माझ्या आयुष्यात मी जेवढा वेळ दिला त्यात मी काय मिळवलं मी निवडणूक जिंकली हे सत्य आहे लोक कशाकडे बघून मत देतात हे मलाच कळत नाही लोकांनी मतांच्या माध्यमातून दिलेली पोच पावती ही सारखी आहे मी पराभवाचा वचपा काढला नाही फक्त मला पटत नाही ते मी करत नाही अशी प्रतिक्रिया उदयनराजे भोसले यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील दिल विजयानंतर दिली आहे आता प्रतिक्रिया देणं म्हणजे अंदाज घेतो मग प्रतिक्रिया देतो आता काय अंदाज हो घ्यायचा राहिला महाराज कशाचा अंदाज घ्यायचा राहिला नाही एवढच कि माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं असा एक विचार येतो निवडणूक ती का जिंकली ओके पण ते त्यामुळे मी आज नाही मला वेळ द्या मुभा द्या द्या परवा नक्की त्या संध्याकाळ पण आज जरा थोडस जाणवलं डोळ्यात पाणी आलं महिन्यास तुमच्या शेजारी होत्या भावनिकपणा तो दिसला तुमच्या डोळ्यात याचं निमत कारण काय लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत पैसेच पाहिजे असते पैसेच कमवू ना शिव्या द्यायच्या शिव्या देऊ भ्रष्टाचार करायला भ्रष्टाचार करू ना नीट नीटक आपण मागतो त्याला अशी कि चटुर्की पोच पावती मिळत असत म्हणजे

मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो दाखवा एक कोणी कोणी पण दाखवा मी तो तीन महिन्यात राजीनामा द्यावा मी पहिले तीन महिने का मला पटत नाही म्हणजे पटत कोणी पण असू नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी माझे केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे पाटण असू दे शंभूराज असू दे अतुल त्यांचं इकडं हा बेताळ त्यानंतर धैर्यशील त्यानंतर तुमचं मनोज मनोज त्यानंतर इथं Michael. Mahesh, I tell you, Shivan ini, And love, hey, hey any killer?